नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला, मी आज तुम्हाला एक सुंदर अशी कथा सांगणार आहे, ऐकूया. सर्व मराठ्यांनी एकत्र येऊन सुलतानशाहीचा अस्त करावा आणि पवित्र भूमीवर स्वकीयांचे प्रजेचे कल्याण साधणारे राज्य स्थापन व्हावे असे जिजाबाईंना मनापासून वाटत होते. परंतु हे सर्व कसे होणार, कोण करणार, हीच काळजी रात्रंदिवस जिजाबाईंना सतावत असे. त्यामुळे त्या चिंतेने त्यांची झोप उडाली होती. तेव्हा दिल्लीच्या सिंहासनावर शहाजहान बादशाह बसला, तर इकडे आदिलशहाचा अंत झाला. त्याच्यानंतर त्याचा मुलगा अहमद आदिलशहा आला. निजामाचा वजीर मलिक अंबर हा मरण पावला आणि फतेखान वजीर झाला. अशा प्रकारे सत्तेवरील सारेच मोहरे बदलले आणि हे सर्वजण क्रूर, धर्मांध व महाकारस्थानी असे होते. आता यासाठी काय उपाय करावा अशी काळजी शहाजी राजांना लागली होती. असे असतानाच निजामाने शहाजी राजांना परत आपल्याकडे बोलावले होते. लखुजी जाधवराव देखील निजामाच्या दरबारातच दाखल झाले होते. अशा रीतीने सर्व वातावरण अतिशय अस्थिर व अशांत होते. नेमके याच वेळी जिजाबाईंना बाळ येणार असल्याची चाहूल लागली होती. जिजाबाईंचे बाळंतपण सुखरूप व सुरक्षित वातावरणात व्हावे म्हणून शहाजीराजांनी त्यांची व्यवस्था गड शिवनेरीवर केली होती. शिवनेरी बुलंद गड, त्यावरील गडकरी हे नात्यातले व विश्वासू. जिजाबाईंना तेथेच ठेवायचे असे ठरले. तेव्हा गडकरी विजयरावांनी देखील राजांना खात्रीने सांगितले की, राजे, आपण काळजी करू नका व निश्चिंत राहा. आम्ही माँसाहेबांच्या केसाला देखील धक्का लागू देणार नाही यांची तुम्ही खात्री बाळगा. शहाजीराजे आता निश्चिंत झाले व परत निजाम निजाम दरबारी रुजू झाले. गडावर शिवाई देवीचे मंदिर होते. तिथे रोज भजन कीर्तन चालत असे. रामायण व महाभारत ऐकण्यात जिजाबाई अगदी गुंग होऊन जात असे. फाल्गुन वैद्य तृतीयेची पहाट झाली आणि जिजाबाईंनी देवीला मनोभावे नमस्कार केला व प्रार्थना केली, माते जगदंबे, या भूमीला दास्यातून मुक्त करणारा, हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा वीर पुत्र माझ्या पोटी जन्म घेऊ दे. असे म्हटल्यावर काही वेळानेच जिजाबाईंनी सूर्यासारख्या तेजस्वी पुत्राला जन्म दिला. तो दिवस होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. हा अतिशय शुभ दिवस होता, कारण विद्वान पंडितांनी त्यांचे भविष्य सांगितले ते असे की हा पुत्र दिगंत कीर्ती संपादन करेल व या भूमीला दास्यातून मुक्त करेल, स्वराज्याची स्थापना करेल आणि छत्रपती होईल. ही पंडितांची मंगलवाणी ऐकून सर्वत्र आनंदी आनंद झाला. पंडितांना द्रव्यदान करण्यात आले. बाराव्या दिवशी बाळाचे बारसे झाले व शिवाजी असे नाव ठेवण्यात आले. शिवाजी राजे जिजाबाईंचा आनंद गगनात मावत नव्हता. खरोखरच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा दिवस भाग्याचा व थोर असे म्हणावे लागेल.
थोर असेच म्हणावयास हवे. काही दिवसांनी शहाजीराजांनी आपला पुणे सुपे या जहागिरीलगतचा काही मुलूख जिंकून घेतला. तो मुलूख आदिलशाहीतील होता. त्यामुळे आदिलशाहीच्या सैन्याने पुण्याची जाळून राखरांगोळी केली. शत्रूने पुणे लुटले. या बातमीने जिजाबाईंचे मन अतिशय दुःखी झाले. यापूर्वी देखील त्यांनी अशी अनेक मोठी दुःखे पचवली होती. काही काळानंतर सगळीकडे भीषण दुष्काळ पडला. तरी देखील जिजाबाई या डगमगल्या नाहीत. या संकटांना आपण अतिशय धीटपणे तोंड दिले पाहिजे असा जणू त्यांनी निर्धारच केला होता. त्यांना एकच आशा होती ती आपल्या पुत्ररत्नाची. माझा हा पुत्रच रामकृष्णाप्रमाणे दुष्टांचा नायनाट करून श्रींचे राज्य स्थापन करील अशी त्यांची खात्री होती. बादशहाला शहाजीराजांची गरज उरली नाही. त्यामुळे अपमान सहन करण्यापेक्षा मोगलांना सोडून जायचे आणि वेळ येताच या मोगलांना धडा शिकवायचे असे त्यांनी ठरविले. वजीर फत्तेखान हा स्वतः वजीर बनला व मोगलांनी निजाम आणि त्याचा वजीर फत्तेखान यांनाच ताब्यात घेतले. हे पाहून आदिलशहाला वाटले की मोगलांनी जर निजामशाही कब्जात घेतली तर ते फारच डोईजड होईल व उद्या आपल्यावर देखील हीच वेळ येऊ शकते. हे सर्व शहाजीराजे पाहत होते. तेव्हा त्यांनी या संधीचा फायदा घेऊन निजामशहा व आदिलशहा यांना एकत्र आणले. निजामाचा वजीर मोगलांच्या ताब्यात असल्यामुळे सैन्याला हुकूम कोण करणार या प्रश्नामुळे शहाजीराजांनी मुर्तजा नावाच्या मुलाला निजामाच्या गादीवर बसवले व ते स्वतः वजीर बनले आणि निजामाच्या नावाने स्वतः राज्यकारभार पाहू लागले. परंतु या सगळ्या धावपळीत शहाजीराजांना शिवनेरीवर जाऊन आपल्या पुत्राला मात्र भेटता आले नव्हते. बालशिवबाचे मुख पाहता आले नव्हते. आता शिवबा मोठे होत होते. वाड्यामध्ये सर्वत्र त्यांचे दुडूदुडू धावणे सुरू झाले होते. शिवरायांच्या बाललीला पाहण्यात दिवस कसा जात होता हे जिजाबाईंनाही कळत देखील नव्हते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली मला लाईक, सब शेअर आणि सबस्क्राईब करून सांगा. धन्यवाद.